नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या दिशा नैसर्गिक शेती या शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. आपण पाहणार आहोत हवामान अंदाज. हा हवामान अंदाज पाहण्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. भारतीय हवामान विभागाने I am डीने वर्षाच्या शेवटच्या दिवशी आणि नव्या वर्षातील पहिल्या दिवशी म्हणजेच एक जानेवारीला राज्यातील काही भागात पावसाची शक्यता वर्तवली आहे. एकीकडे देशासह राज्यातील तापमानातही मोठी घट होताना दिसत आहे. दुसरीकडे हवामान खात्याने I am डीने पावसाची शक्यता वर्तवली आहे. I am डीच्या अंदाजानुसार राज्यात पुढील काही दिवस पावसाची शक्यता आहे. एकतीस डिसेंबर आणि एक जानेवारीला महाराष्ट्रातील अनेक भागात पाऊस पडण्याची शक्यता आहे. राज्यात पावसाची शक्यता. वेस्टर्न डिस्टर्बन्समुळे राज्यासह पंजाब, राजस्थान या भागात पाऊस पडण्याची शक्यता आहे. तमिळनाडूमध्ये देखील पाऊस पडणार आहे. हिमाचल प्रदेश, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश या भागात देखील पाऊस राहील. नवीन अपडेटसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.